नगरपालिकेचा मालमत्ता कर किती असतो, प्रॉपर्टी टॅक्स किती असतो, जर इमारत बांधली असेल तर आपल्याला किती टॅक्स लागेल, या व्हिडिओमध्ये डायरेक्टली लाईव्ह दाखवतोय किती टॅक्स लागतो नगरपालिकेचा. तर बघा, हा माझा खाली प्लॉट आहे आणि कशा पद्धतीनं टॅक्स आकारणी केलेली आहे मी तुम्हाला नीट समजून सांगतो. बघा, इथं अनुक्रमांक आहे 114, मालमत्ता क्रमांक आहे आणि बघा इथे खाली प्लॉट आहे, बांधकाम वगैरे काही केलेलं नाही म्हणून हे 0 0 आहे. माझा जो टोटल प्लॉट आहे तो 144.75 चौरस मीटर आहे. माझं नाव आहे. जर या ठिकाणी इमारत बांधलेली असती तर 10 रुपये जवळजवळ प्रति चौरस मीटर, म्हणजे एका चौरस मीटरला मला 10 रुपये लागले असते, परंतु माझी इमारत बांधलेली नाहीये, त्यावर घसारा 145 रुपये आणि 1303 रुपये मला लागले असते, पण हे मला लागणार नाही. का बरं? कारण माझा प्लॉट खाली आहे. लागणार आहे मालमत्ता कर 300 रुपये खाली प्लॉटचा, त्यानंतर वृक्ष कर 13 रुपये, शिक्षण कर 78 रुपये आणि स्वच्छता कर हा 26 रुपये आणि अग्निशामक मला 13 रुपये लागणार आहे. तर असा टोटल एका वर्षाचा खाली प्लॉटचा टॅक्स माझा झालेला आहे 430 रुपये. तर 430 रुपये कशावर आलेला आहे? जवळजवळ 144.75 चौरस मीटर खाली प्लॉटचा हा टॅक्स आकारलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की खाली प्लॉट असेल तर कमी टॅक्स लागतो. जर तुम्ही इमारत बांधली असेल तर इमारत स्वरूपात तुमच्याकडून भाडं घेतलं जातं आणि ते जवळजवळ 10 ते 12 रुपये प्रति चौरस मीटर असू शकतं. आणि बरेच जण म्हणतील आम्हाला या माहितीची काय गरज आहे, परंतु एक लक्षात घ्या, ही माहिती सगळ्यांसाठी आहे, कारण प्रत्येकाकडे प्रॉपर्टी आहे आणि आपण टॅक्स किती भरतो हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तुमच्या नगरपालिकेचा टॅक्स किती आहे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.